नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या भूम शहरातील ओं ओंकार चौक भागात आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की भूम शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं या ठिकाणी मूकमोर्चा काढण्यात आलेला आहे. प्रचाराच्या दरम्यान रवी गायकवाड यांनी मुस्लिम समाजाविषयी काही वक्तव्य केलं होतं, ते अतिशय निषेधार्ह होतं आणि त्याच संदर्भात त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा याकरिता मुस्लिम समाजाच्या वतीनं हा मूकमोर्चा उपविभागीय कार्यालय या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. उपविभागीय अधिकारी यांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात येणार आहे. हा मुस्लिम समाजाचा मूकमोर्चा शहरातून निघालेला आहे. आपण पाहतोय शहरातील गोलाई चौक या परिसरात आपण आलेलो आहोत. या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कार्यालय आहे आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयात हे निवेदन देण्यात येणार आहे. हजारोच्या संख्येनं मुस्लिम समाज आज शहरात एकत्रित जमलेला आहे. रवी गायकवाड यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी.
सध्या सर्व मुस्लिम समाजातील जे काही समाज बांधव आहेत ते उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडे निघालेले आहेत. उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत आसिफ जमादार आहेत. काय सांगाल, आजचा हा मूक मोर्चाचं नेमकं कारण काय?
आज सर्वप्रथम भूम शहर मुस्लिम समाज व भूम तालुका मुस्लिम समाज यांच्या वतीने बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचा समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. भूम शहर उस्मानाबाद जिल्हा ला मुस्लिम समाज हा शांतिप्रिय आहे. येथे मुस्लिम आणि हिंदू हे दोन्ही मिळून सण उत्सव साजरे करीत आहोत. अशा ज्या ज्या वेळेस अशा रवी गायकवाड सारख्या माजी खासदाराने मुस्लिम समाजाच्या विरोधात आयरू गैरू किंवा दाढी बद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे, अशा पन्नास रुपयाची चपटी बाटली पिणाऱ्याचा मुस्लिम समाजाने त्यावेळेस बंदोबस्तच केलेला आहे. ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजाच्या विरोधात जो व्यक्ती बेताल वक्तव्य करेल त्याला मुस्लिम समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही समस्त भूम शहर मुस्लिम समाज, तालुक्यातील मुस्लिम समाज सर्वजण आज येथे उपस्थित आहेत. सर्वांनी मिळून भूम उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही आज निवेदन करीत आहोत की सदरील व्यक्तीवर आचारसंहितेचं उल्लंघन व एक लोकसभेच्या कॉर्नर सभेमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे, तर आचारसंहितेचं उल्लंघन व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या याबद्दल त्याच्यावर कडक शासन व्हावं, नसता मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय
आपल्यासोबत अख्तरभाई जमादार आहेत. या बेताल वक्तव्याचा तुम्ही कशा प्रकारे निषेध करताय?
हो नहीं तुम बात करो, बात नहीं नहीं लास्ट में तुम बात करो.
हजरत मोहम्मद पैगंबर, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी यांना वंदन करून आज आपल्या जिल्ह्यात चाळीस उस्मानाबाद धाराशिव येथे कालच निवडणूक पार पडलेली आहे. त्या निवडणुकीत लोकांनी बघितलं की हिंदू मुस्लिम लोकांचा ऐक्य काय आहे ती बघितलं. परंतु त्याच्याच पहिल्या रात्री माजी खासदार रवी गायकवाड हे पहिल्यापासून त्यांना दारू प्यायचा नाद आहे आणि त्यांनी असं वक्तव्य केलं की त्यांच्या पक्षाला ते वक्तव्य महागात पडलं. आता ती म्हणतो की आमच्या दाढ्या, अरे बाबा आमच्या तर दाढ्या आहेत, पण तुझ्या तोंडावर बी दाढी आहे की का? तुझ्या घरावर आमचं पूर्वजाचं इमान गेलं काय? हा, मग असं बोलण्याचं अशी जी बेताल वक्तव्य तुम्ही करता ही तुमची आता पहिलीच वेळ नाही. प्रत्येक वेळी तुम्ही शराब पिऊन असे वक्तव्य करतात. आमचा मुस्लिम समाज हा आज आपल्या भूममध्ये आलमप्रभू देवस्थान आहे, ती देवस्थान म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं देवस्थान आहे. इथं आमच्या इथं असल्या गोष्टी घडत नाहीत आणि हा माणूस मुस्लिम समाजाच्या विरोधात असे बेताल वक्तव्य वापरतो. तुम्ही सर आहात, सरनी कसे वागावं? गुरु म्हणजे शिक्षा देण्याला गुरु म्हणतात, पण तुम्ही गुरु या नावाला कलंक आहे. आणि प्रत्येक वेळी बेताल वक्तव्य वक्तव्य वापरणाऱ्या ह्या रवींद्र गायकवाडचा आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत आहे. आणि आज आम्ही सगळे मिळून कलेक्टर येथे निवेदन द्यायला आलेलो आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आपल्यासोबत ॲडव्होकेट सिराज मुघल साहेब आहेत. आपण पाहतोय की कॉर्नर सभेच्या वेळी हे अशा प्रकारचं बेताल वक्तव्य जे आहे ते माजी खासदार रवी गायकवाड यांनी केलेलं आहे. आपण याचा कशा प्रकारे निषेध करताय?
सर्वप्रथम मी माजी खासदार रवींद्र गायकवाड जे आहेत त्यांचा आमच्या सर्व समाजाच्या वतीने धिक्कार म्हणून निषेध करतो. कारण का हे यांची पहिली वेळ नाही. हे ज्यावेळेस खासदार होते ज्यावेळेस खासदार होते त्यांनी यापूर्वी महाराष्ट्र सदनामध्ये रमजान महिन्यामध्ये त्यांना खायला व्यवस्थित मिळालं नाही म्हणून तिथला जो कर्म मुस्लिम कर्मचारी होता त्या मुस्लिम कर्मचाऱ्याला रोजा असताना ते जबरदस्तीने त्या तोंडामध्ये रोट भाकरी टाकण्याचा प्रयत्न केलेला होता. असा हा नीच, नालायक आणि जातीय तेढ निर्माण करणारी ही जी प्रवृत्ती आहे ह्या प्रवृत्तीला कुठं ना कुठं तरी आळा घालायला पाहिजे. कारण या अशा कृत्यामुळं आज मी या समोर ह्या सर्वांसमोर आणि आप आपल्या मीडियाच्या लोकांसमोर एवढंच सांगू इच्छितो, कारण ज्या वेळेस एखादा हेच वक्तव्य जर एखादा मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने जर केलं असतं तर पूर्ण महाराष्ट्र पेटला असता. परंतु ह्याला कुणाचा अधिकार झाला? आणि ह्याची जी ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती केवळ आणि केवळ हिंदू मुस्लिम हे तुष्टीकरण करण्यासाठी आणि हिंदू मुस्लिमामध्ये कुठंतरी तेढ निर्माण व्हावा, जातीय तेढ निर्माण व्हावा, दंगली उसळाव्यात ह्याच हेतूने आणि स्वतःच्या फायद्यासाठी हे लोक असे प्रकारचे बेताल वक्तव्य करतात. आणि मला एवढंच सांगायचंय ह्या राज्य सरकारला सुद्धा की अशा प्रकारे प्रशासन सुद्धा जर त्यांनी असं हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करणारं जर वक्तव्य केलं तर अद्यापपर्यंत ह्या नालायक व्यक्तीविरुद्ध अजून गुन्हा का दाखल केला नाही? हे निव्वळ आचारसंहितेचा भंग होता, कारण दोन तीन दिवसानंतर मतदान होतं आणि मतदान करत असताना कुठं ना कुठेतरी हिंदू समाज आपल्याकडे यावा आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करायच्या हेतूने हे नालायक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
शब्बीर भाई काय शब्बीर भाई काय बोलाव नाही
आणि प्रशासन अद्यापर्यंत ह्यांच्या विरोधामध्ये कसलीही कारवाई करत नाही.
कौन बात करने लगे पूछो हो
ह्याचा अर्थ हे प्रशासन सुद्धा कुठं ना कुठं ह्या प्रशासनाला त्या खासदार रवींद्र गायकवाड जी आहे, ह्या रवींद्र गायकवाडला ह्या शासनाचं पाठबळ आहे आणि हे पाठबळ असल्यामुळंच ह्याची ही एवढी डेअरिंग झाली आणि ताकद झाली की ह्यांनी स्पष्टपणे, अरे तुम्ही कोण कोण कुठं राहावं, कोण कुठं कोणी काय बोलावं, कोणी कुणाचा प्रचार करावा, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
थोड़ी बात करना पड़ेगा. हो नहीं भाई इधर आओ इधर.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य असला म्हणून कुणाच्याही एका विशिष्ट धर्माला टार्गेट करून आज आपण बघतोय, सोलापूर असो, उस्मा उस्मानाबाद असो, किंबहुना कुठल्याही ज्या ठिकाणी मुस्लिम समाज आहे, केवळ आणि केवळ आता ह्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि आता आपल्याला ते प्रथम जे प्रचार प्रचार सेवक आहेत तिथनं ते खाली गल्लीबोळापर्यंत हे विष पेरायचं काम चालू आहे. परंतु हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, अशा नालायक प्रवृत्तीला इथं महाराष्ट्र थारा देत नाही. यापूर्वी सुद्धा मोठ्या मोठ्या नेत्यांनी हे अशाच प्रकारे जातीय जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम नालायकपणे केलं, परंतु त्याला हे समाज, हे दोन्ही समाज, मग हिंदू असो मुस्लिम असो, हे कुठेही थारा दिलेला नाही. परंतु आज सुद्धा केवळ आणि केवळ कुठंतरी मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं, हिंदू लोकांना सांगायचं की हे मुसलमान असे आहेत, बघा तुम्ही एकत्र व्हा नाहीतर हिंदू खतरे में. अरे राष्ट्रपतीपासून ते पार आज नगर नगरपालिकेच्या नगराध्यक्षापर्यंत सगळे हिंदू लोक आहेत मेजॉरिटी शासनामध्ये, तरी सुद्धा तुम्हाला मुसलमानाचं भीती दाखवून तुम्हाला राजकारण करण्याची पाळी येते. हीच ह्या ह्यापेक्षा आणि ह्या अशाच भीतीमुळं हा नालायक व्यक्ती जो आहे त्यांनी हे कृत्य केलेलं आहे आणि हे नालायक त्याने वाक्य बोललेलं आहे. त्यामुळं इथून पुढं मला माझ्या पूर्ण मुस्लिम समाजाला, मग तो हितला असो, महाराष्ट्रातला असो, नाही तर देशातला असो, त्यांना सगळ्यांना सांगायचंय की हे केवळ केवळ आणि केवळ तुष्टीकरणाचं राजकारण करतात आणि अशा प्रवृत्तीला जे पाठबळ देणारे जे लोक आहेत त्यांना सुद्धा इथून पुढं सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून ठेचण्याचं काम करावं आणि ह्या लोकांवर अद्यापपर्यंत, ह्या रवी गायकवाडवर अद्यापपर्यंत जी प्रशासनाने कारवाई केली नाही, मी त्या प्रशासनासुद्धा ह्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि धिक्कार नोंदवतो. म्हणून माझं या प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ त्या रवी गायकवाड हरामखोर व्यक्तीवर तात्काळ एफ आय आर दाखल करावा आणि त्याच्यावर कठोर शासन करावं, एवढं मी आमच्या आज भूम शहर आणि भूम तालुक्यातील मुस्लिम बांधवातर्फे मी विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्ण जिल्हा उस्मानाबाद मुस्लिम समाजातर्फे जी मुस्लिम समाजाची धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत, रवी गायकवाडने ही धर्माच्या जे हे विपरीत जी भाषा केलेली आहे की आमचे पैगंबर ह्यांच्या सुन्नतवर दाढी जाळू अशी जी भाषा केलेली आहे, सर्व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. पूर्ण जिल्हा काय, महाराष्ट्र काय, पूर्ण मुस्लिम समाजाची एवढी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर रवी गायकवाडवर कठोर कारवाई करून त्यांना अटक करावी, अन्यथा मुस्लिम समाज पूर्ण जिल्ह्यात रस्ता रोकोचं आंदोलन करणार, एवढी हे मागणी आमची आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
देखो चलो
काय बुजुर्ग लेव ना, हा, एक मिनिट, हा बोल बोला ना.
का
आज काल जे प्रकार घडला परवा दिवशी रवी गायकवाड, मला एकच सांगायचं आहे, ज्याला त्यांना दाढी कापायची भाषा करतो, तू विद्यमान खासदार असताना तुझं तिकीट तुला ठेवता आलं नाही, तू लोकांच्या दाढ्या कापायला काय चाललाय? तू तुझी लायकी काय आहे ती तुझ्या पक्षाने तुला दाखवून दिली, तुझं तिकीट तुला थांबवता आलं नाही आणि तू लोकांच्या दाढ्या कापाय निघाला.
इस्माइल भाई इधर आओ,
याद राखून ठेव, हिथून पुढे जर समाजाच्या नादी लागशील तर तू कुठलाही राहणार नाही, एवढा इशारा देतो. माझे दोन शब्द संपवतो.
सिराजभाई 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 तुम्ही आता उपविभागीय अधिकारी यांना अ, निवेदन सादर करणार आहात. त्या निवेदनात तुम्ही काय मागणी केलेली?
आमचं ह्या निवेदनाद्वारे आमची प्रामुख्याने मागणी आहे, हे जे ते वक्तव्य केलेले आहे त्यांनी, हे निवडणुकीच्या मतदानापूर्वीचं वक्तव्य आहे आणि यातून निव्वळ आणि निव्वळ जाती धर्मावर, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण व्हावं ह्या दुष्ट हेतूने आणि कुठंतरी आपला हिंदू समाज आपल्याकडे यावा ह्या दृष्टी हेतूने हे निव्वळ आचारसंहितेचा भंग आहे आणि त्या आचारसंहितेचा भंगाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हावा आणि मुस्लिम समाजाच्या ज्या भावना आहेत, ज्या भावना जी दुखावलेल्या आहेत, त्यामुळं त्याच्या विरुद्ध तात्काळ एफ आय आर दाखल व्हावी हे आज आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी मागणी करणार आहोत.
आप पिक्चर लेकर आना उनको देंगे, क्या जल्दी से,
अधिकारी आले.
रुको रुको एक मिनट रुको.
आपण पाहिलं की या ठिकाणी रवी गायकवाड यांनी जे बेताल वक्तव्य केलंय त्याच्या निषेधार्थ भूम शहरातील मुस्लिम समाज एकत्र आलेला आहे. हजारोच्या संख्येने ते एकत्र आलेले आहेत आणि रवी गायकवाड यांच्यावर कारवाई व्हावी अशी प्रामुख्याने त्यांची मागणी आहे. आणि समाजात दोन समाजात तेढ निर्माण व्हावा अशी त्या वक्तव्यामागच्या मागची भूमिका होती आणि केवळ राजकीय भूमिका अशा प्रकारची असल्या कारणास्तव त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा असे या ठिकाणी निवेदन ते उपविभागीय अधिकारी यांना सादर करतायत. आणि या ठिकाणी मुस्लिम समाज एकत्र जमलेला आहे. मूक मोर्चा त्यांनी या ठिकाणी काढलेला होता. आपण त्यांच्या काही प्रतिनिधींशी वार्तालाप केलेला आहे. आता ते उपविभागीय अधिकारी येथील उपविभागीय अधिकारी यांना ते निवेदन सादर करणार आहेत. त्यांचे काही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यामार्फत हे निवेदन स्वीकारलं जाणार आहे. आपण पाहतोय मुस्लिम समाज भूमच्या वतीनं माजी खासदार रवी गायकवाड यांच्या त्या वक्तव्याचा निषेध होतोय आणि ते निषेध व्यक्त करण्यासाठी उपविभागीय अधिकारी कार्यालय भूम या ठिकाणी ते आलेले आहेत.
आइए मौलाना, हमारे चिश्ती मस्जिद के मौलाना मुफ्ती साहब कहाँ है? इधर आ जाओ आगे मौलाना इधर।
फारूक भाई,
ए फारूक इधर, फारूक भाई, फारूक भाई इधर आ जाओ, मुफ्ती साहब इधर,
एक एक जिम्मेदार सब मस्जिद का मौलाना उतर मौलाना, आओ मौलाना.
फारूक भाई आप, मुफ्ती साहब आ जाओ.
थोड़ा दो चार मिनट रुको, एक दिन आने लगा निवेदन ले लो.
हाँ हाँ इधर बीच में आओ तो ये नौजवान बच्चों के बजाय जरा अपने बुजुर्गों खड़े रहने दो, मौलाना को खड़े रहने दो.
मॅडम
पाँच मिनट रुको, आने लगा.
हाँ अरे
नहीं नहीं,
हाँ
आपने क्या करना है मालूम? यहाँ का पटेल, यहाँ का निवेदन यहाँ देने का, पुलिस स्टेशन का वहाँ देने का.
यहाँ दे के फिर उधर हाँ वहां गेट पर देंगे. चलता चलता चलो, कोई मसला रुको भाई, अल्लाह के वास्ते बर्दाश्त करो, कौम और मिल्लत का मसला ही.
रुको रुको, फिर पाँच मिनट.
देखिए भाई, सब में पहले तो बड़े ऊंची मकसद से हम जमा हुए हैं और मकसद ये है कि दीन इस्लाम को हर जगह टारगेट करने की हर कौम कोशिश कर रही और दीन इस्लाम ही वो मज़हब है कि इन नालायकों, इन बेवकूफ़ों को भी पता है कि अल्लाह ने दीन इस्लाम में वो लचक रखी है कि अगर इसकी मुखालिफत करोगे तब भी अल्लाह जो है तो इनको किसी ना किसी लाइन से शोहरत देगा और इसकी मुआफ़क़त मुखालिफत करने पर भी मिलेगी और मुआफ़क़त पर भी मिलेगी। लेकिन मुखालिफत करने के ऊपर इन्हें दुनिया की चंद रोज़ा और मुख्तसर लोगों की जो है तो वाहवाही बटोरने का इन्हें मौका मिलेगा। लेकिन अगर इसकी मुआफ़क़त करेंगे तो रहते दुनिया में अल्लाह रब्बुल आलमीन तमाम लोगों के दिलों पर तो इनकी हुकूमत कराएंगे ही कराएंगे, लेकिन इसके बाद में मरने के बाद भी हमेशा के लिए नाम जो है तो इंसान का जिंदा रहेगा। इसको इंसान बिल्कुल फरामोश कर रहा है। लेकिन देखिए, सिर्फ इस्लाम मजहब को, मुसलमानों को ही टारगेट क्यों किया जा रहा है? अगर इसकी कुछ वजह देखा जाए तो हमारी जिंदगी भी इसमें बहुत बड़ा कसूरवार है। खैर, इन जालिमों ने किसी ना किसी तरीके से सिर्फ एक मजहब को, दीन इस्लाम को टारगेट करने की कोशिश की। इसी के खिलाफ जो है तो हम यहाँ पर एहतजाज के तौर पर, निवेदन के तौर पर यहाँ पर आए हुए हैं। लेकिन साथ ही साथ में हम यही कहना चाहेंगे कि जितना हो सकता हो हम अपने आप को दीन इस्लाम पर गामजन करने की कोशिश करें और साथ ही साथ में हम जहां पर भी दीन का, दीन इस्लाम का और मुसलमानों के हुकूक के ताल्लुक से बात की जाए, वहां पर जो हो तो हर तरीके से सौ फीसद जमा होने की और दीन इस्लाम के लिए जो भी हो सकता हो अपने तौर पर जो हो तो उसके लिए चाहे फूल नहीं फूल की पंखड़ी ही सही, उस तौर पर ही सही जमा होने की हर एतबार से हम कोशिश करें। ठीक है, इंशाअल्लाह।
फोटो घे. आम्ही मागं सरकतो, मागं सरकतो. एक मिनिट मागं सरक ना. सरळ घे.
और सब मिलके दुआ करो, ये जालिम हुकूमत का अल्लाह तख्ता पलट दे, इनकी साजिश। चलो.
गेट पर वो डिपार्टमेंट का निवेदन देने का।
हाँ।
करू बंद.